राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी नागपूर येथील एका पत्रकार परिषदेत केलेला गौप्यस्फोट महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खऱ्या अर्थानं खळबळ माजवणारा आज ठरला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दिल्लीत दोन व्यक्तींनी त्यांना भेटून 288 पैकी 160 जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिल्याचा दावा पवार यांनी केला होता. या व्यक्तींची rahul gandhi यांच्याशी देखील भेट घडवून आणली, परंतु त्यांच्या ऑफरकडे दुर्लक्ष करत लोकशाही मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचं पवार यांनी स्पष्ट केले. या गौप्यस्फोटानं निवडणूक प्रक्रिया, निवडणूक आयोगाची निष्पक्षता आणि महाराष्ट्रातील राजकीय समीकरणावरती गंभीर प्रश्नचिन्ह या निमित्तानं उपस्थित होत आहेत. sharad pawar यांचा हा खुलासा अनेक कारणांमुळे महत्त्वाचा असा ठरला आहे. प्रथम, हा दावा थेट निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरती प्रश्न उपस्थित करतोय. दोन, अज्ञात व्यक्तींनी 160 जागा जिंकून देण्याची जी काही गॅरंटी दिली होती ती गॅरंटी देणे हा निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आणि मतदार यादीच्या विश्वासार्हतेवरती संशय निर्माण करणारा मुद्दा आहे. पवार यांनी या व्यक्तींची नावे किंवा पत्ते उघड न करता त्यांचा उल्लेख केल्याने अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. ही व्यक्ती कोण होत्या, त्यांचा निवडणूक आयोगाशी काय संबंध होता, त्यांनी अशी गॅरंटी देण्याचे धाडस कसे केले, यामुळे निवडणूक प्रक्रियेत बाह्य हस्तक्षेपाची शक्यता यामुळे समोर आली आहे, जी लोकशाहीसाठी धक्कादायक आहे. दुसरं म्हणजे पवार यांनी या व्यक्तीची rahul gandhi यांच्याशी भेट घडवून आणल्याचं सांगितलं, ज्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यातील एक समन्वय आणि एकसंध रणनीती अधोरेखित देखील या निमित्तानं झालेली आहे. rahul gandhi यांनी 7 ऑगस्ट 2025 रोजी जी काही दिल्लीत एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये maharashtra आणि कर्नाटकातील जी काही निवडणूक झाली त्या निवडणुकांमध्ये बोगस मतदान आणि मतदार यादीत घोटाळ्याचा जो आरोप केला आहे त्यात आता काहीतरी तथ्य आहे ते आता समोर येताना दिसत आहेत. पवार यांचा गौप्यस्फोट हा गांधी यांच्या आरोपांना एक पुष्टी देणारा देखील ठरला आहे. यामुळे महाविकास आघाडी म्हणजेच MVA आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करून जनतेत संशय निर्माण करण्याचा एक प्रयत्न करत आहे असं देखील दिसतंय. तिसरं पाहिलं तर पवार यांनी या ऑफरकडे दुर्लक्ष करत लोकशाही मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे.
त्यामुळे त्यांनी स्वतःला आणि त्यांच्या पक्षाला नैतिकदृष्ट्या उच्च पातळीवरती नेण्याचा किंवा नेऊन ठेवण्याचा एक प्रयत्न देखील केला आहे किंवा जो काही लोकशाही समर्थनार्थ भाव आहे तो त्यांनी त्याच्यातून व्यक्त केला आहे. हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवून ते महायुती विरोधी प्रचाराला एक बळ देखील देऊ इच्छितात असं देखील म्हटलं जात आहे. विशेषतः शिर्डी, बारामती आणि बीडसारख्या मतदारसंघांमध्येच नाही तर अनेक अशा मतदारसंघांमध्ये काहीतरी बोगसगिरी किंवा बोगस मतदान म्हणा किंवा मतदार आहेत त्यांनी मतदान केलं असं देखील म्हटलं जात आहे, जिथं बोगस मतदानाचे आरोप जोरकसपणे उपस्थित या ठिकाणी झालेले आहेत. या गौप्यस्फोटानं महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं देखील ढवळून निघाले आहेत. महायुती सरकार विशेषतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील पवार आणि त्यांच्या वक्तव्याला राहुल गांधींच्या भेटीचा एक परिणाम म्हणत एक प्रकारे हिनवला आहे किंवा त्या प्रकारे डिवचला आहे. फडणवीस यांनी जो काही भारतातील निवडणुका फ्री अँड फेअर असल्याचा दावा देखील करत पवार आणि गांधी यांच्या आरोपांना एक काल्पनिक कथा किंवा कपोलकल्पित वक्तव्य असं देखील म्हटलंय. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील जे शाब्दिक युद्ध आहे ते युद्ध तीव्र झाल्याचं आपण पाहतोय. एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप आता करत आहेत, एकमेकांचे आरोप खोडत आहेत. फडणवीस यांनी पवार यांना सलीम जावेदच्या स्क्रिप्टप्रमाणे कथा रचत असल्याचा टोला देखील लगावलाय, ज्यामुळे हा वाद वैयक्तिक पातळीवर देखील गेला आहे. शिर्डी आणि बारामतीसारख्या आणि बीडसारख्या मतदारसंघांमध्ये बोगस मतदानाचे आरोप आधीच चर्चेत होते. शिर्डीत बाळासाहेब थोरात यांनी एका इमारतीच्या पत्त्यावरती 7,000 मतदारांची नोंदणी झाल्याचा दावा देखील केला आहे. तर आणि तसंच तेथे अनेकांचं ओळखपत्र ही निवडणुकीच्या पूर्वी काही तास आधी देखील दिलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर बारामतीत शर्मिला पवार यांनी देखील ajit pawar गटावर बोगस मतदानाचा आरोप केला होता. पवार यांचा गौप्यस्फोट हा सगळ्या काही आरोप आहे त्या आरोपांना एक बळ देत आहे, ज्यामुळं महायुतीवरील दबाव देखील वाढला आहे. विशेषतः ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर sharad pawar यांनी अप्रत्यक्षपणे निशाणा साधलाय, ज्यामुळं पवार कुटुंबातील अंतर्गत राजकीय संघर्ष या निमित्तानं पुन्हा एकदा उफाळून आला आहे किंवा समोर आला आहे. निवडणूक आयोगावरही या प्रकरणामुळे एक प्रकारे दबाव वाढला आहे. पवार यांनी आयोगाच्या निष्पक्षतेवर थेटपणे प्रश्नचिन्ह उपस्थित न करता त्यांच्या गौप्यस्फोटाने आयोगाच्या कार्यपद्धतीवरती संशय निर्माण झाला आहे. तसंच rahul gandhi यांनी देखील आयोगाला मशीन वाचनीय मतदार यादी उपलब्ध न करून दिल्याचा आणि जे काही डिजिटल स्वरूपात जो डेटा आहे तो न दिल्याचा त्यांनी आरोप देखील केला आहे. आणि संध्याकाळी त्यानंतर त्या दिवशी जी पत्रकार झाली त्यानंतर 5 नंतर मतदानात वाढ झाल्याचा एक आरोप केलेला आहे. पवार यांनी या आरोपांना दुजोरा देत दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला हवे अशी मागणी केली आहे. त्यामुळे आयोगाला या आरोपांची सखोलपणे चौकशी करणे अपरिहार्य देखील ठरलंय.
अन्यथा त्याची विश्वासार्हता धोक्यात देखील येईल. या गौप्यस्फोटाने सामाजिक स्तरावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. शिर्डी, बारामती आणि बीडसारख्या मतदारसंघांमध्ये स्थानिक पातळीवर तणाव वाढण्याची भीती आहे. त्यामुळे संगमनेर आणि बारामती या ठिकाणी राजकीय वैरांमुळे हिंसक संघटना देखील जे काही घटना घडल्या होत्या आणि त्यानंतर आता पवार यांच्या वक्तव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील तणाव वाढू शकतो, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था यांचे प्रश्न देखील येत्या काळात निर्माण होऊ शकतात. दीर्घकालीन दृष्टिकोनातून या प्रकरणाने निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरती गंभीर प्रश्न उपस्थित केलेले आहेत. जर पवार यांचा हा दावा खरा असेल तर निवडणूक प्रक्रियेत बाह्य हस्तक्षेपाची शक्यता नाकारता येणार नाही आणि त्यामुळे ती दोन व्यक्ती नेमकी कोण होते याबाबत एक साशंकता आहे. त्यामुळे मतदार यादीची पडताळणी, मतदान यंत्रांची म्हणजेच EVMची विश्वासार्हता आणि निवडणूक आयोगाची स्वायत्तता यावरती व्यापक अशी चर्चा होण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आरोप प्रत्यारोप आणि आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. तसंच निवडणूक आयोग हा एका राजकीय पक्षाचा म्हणजेच भाजपचा हस्तक असल्याचंही बोललं जात आहे. मात्र त्यात किती तथ्य आहेत हे मात्र अजून समोर आलेलं नाही आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने यांनी या मुद्द्याचा वापर करून जनतेत निवडणूक प्रक्रियेबाबत अविश्वास निर्माण करण्याचा एक प्रयत्न केला आहे, ज्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मतदारांचा सहभाग कमी होण्याची भीती देखील व्यक्त केली जात आहे. sharad pawar यांचा गौप्यस्फोट हा केवळ राजकीय खेळी नसून लोकशाहीच्या मुळाशी असलेल्या निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरती एक क्वेश्चन मार्क आहे. त्यांनी दोन व्यक्तींची जी नावं उघड न करता हा दावा केल्याने अनेक प्रश्न अद्यापपर्यंत अनुत्तरित राहतात, परंतु त्यांचा राजकीय प्रभाव मोठा आहे. हा गौप्यस्फोट महाविकास आघाडीला महायुतीविरोधी प्रचारासाठी एक हत्यार देतो आहे. तर निवडणूक आयोगावरती निष्पक्ष चौकशीचा दबाव देखील या निमित्तानं वाढला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सत्य समोर येणे देखील आवश्यक आहे, अन्यथा लोकशाहीवरील जनतेचा विश्वास कमी होण्याची भीती देखील आहे आणि त्यामुळे मतदार आता काय निर्णय घेतात याकडेही पाहावं लागेल. sharad pawar यांनी हा मुद्दा उपस्थित करून महाराष्ट्राच्या राजकारणात तसंच देशाच्या राजकारणाने एक नवीन वादाला तोंड फोडलं आहे आणि त्यांनी rahul gandhi यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगाविरोधात जे काही आरोप केलेत त्यामुळे आता त्याला कुठेतरी हा एक पुष्टी देण्याचं काम sharad pawar यांनी केलेलं आहे आणि त्यांचे परिणाम आणि आगामी निवडणुकावर निश्चितच या सगळ्या गोष्टींचे परिणाम दिसून येणार आहेत. एकूणच काय तर निवडणूक आयोग म्हणजे भारतीय निवडणूक आयोगाची विश्वासार्हता आता खरोखर कमी होते का ही एक साशंकताच आहे आणि खरोखर स्वायत्त संस्था असलेले निवडणूक आयोग एका राजकीय पक्षाची बटीक होते का असा देखील संशय काही प्रमाणात बळावताना दिसत आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि या सगळ्या काही घटनेबद्दल आणि sharad pawar, rahul gandhi यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल तसंच भाजप जे काही काउंटर अटॅक करत आहे त्याबद्दल आणि निवडणूक आयोग यांच्या निर्णयाबद्दल किंवा वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.